सातपूर आरोग्य विभागात मागील आठवड्यात प्लास्टिक कचरा स्वच्छता मोहिमेला सुरुवात झाली आहे. त्याच पार्श्वभूमीवर सातपूर विभागात दुकानदार आणि नागरिकांकडून तब्बल 116 किलो प्लास्टिक कॅरीबॅग जमा करण्यात आल्यात. सातपूर आरोग्य अधिकारी संजय गांगुर्डे यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम सुरू झाल्यापासून विभागात प्लास्टिक जप्ती, कचरा जाळणे, रस्त्यावरील ठिकठिकाणी केले जाणारे डेब्रिस यांवर त्वरित दंडात्मक कारवाई केली जात आहे. सातपूर MIDCतील टपारिया कंपनीत कचरा जाळल्याप्रकरणी आणि डेब्रिज टाकल्याप्रकरणी 5,000 रुपये तसेच संजत मेटल इंडस्ट्री कंपनीला 5,000 रुपये असे दंड ठोठवून कारवाई करण्यात आली. विक्रेत्यांकडे 50 मायक्रॉनपेक्षा कमी जाडीच्या प्लास्टिक पिशव्या आढळल्यास 5,000 रुपये दंड करण्यात येणार आहे. तसेच सामान्य नागरिकांकडे देखील प्लास्टिक पिशव्या आढळल्यास त्वरित दंडात्मक कारवाई करण्यात येते. या कारवाईविषयी सातपूर आरोग्य अधिकारी संजय गांगुर्डे यांनी अधिक माहिती दिली.
तसेच माननीय आरोग्य अधिकारी बुकाणे साहेब यांच्या सूचनेप्रमाणे व नाशिक मनपाचे सभागृह नेते माननीय दिनकर अण्णा पाटील यांनी प्लॅस्टिक जप्ती मोहीम सुरू करण्यासाठी सूचना केल्या होत्या. त्याप्रमाणे आम्ही सातपूर विभागामध्ये गेल्या 7 दिवसापासून प्लॅस्टिक जप्ती मोहीम व प्रबोधनात्मक मोहीम चालू केली आहे. त्या अनुषंगाने मी 7 दिवसामध्ये आम्ही आत्तापर्यंत 116 किलो प्लॅस्टिक जमा केले आहे. तसेच दिनांक 28 आणि 29 व 30 या दरम्यान MIDC एरियामध्ये 2 कंपन्यांवरती आम्ही कचरा जाळल्याप्रकरणी 5-5 हजार रुपये दंड केला आहे. तसेच मी नागरिकांना आवाहन करतो की शक्यतो आपण कापडी किंवा कागदी पिशव्यांचा वापर करावा. 50 मायक्रॉनपेक्षा कमी जाडीचे जे नागरिक असो किंवा व्यावसायिक असो यांना आम्ही जर वापरताना आढळले तर त्यांच्यावरती पण कायदेशीर कारवाई करणार.
वेद न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.